Goa ची राजधानी Panaji आणि या Panaji मध्ये आपण आलेलो आहे कॅफे भोसले या ठिकाणी आणि ऑल्सो थाळी आहे. यांचे खूप स्पेशलाइज पदार्थ आहेत, साऊथ इंडियन आहेत, Goa चे स्पेशलाइज पदार्थ आहेत. पण आता मी ऑर्डर करणार आहे यांची थाळी. आपल्याला जो टिपिकल प्रश्न पडतो की Goa त आल्यानंतर व्हेज लोकांसाठी काय, लोक असं विचारतात Goa त जाऊन व्हेज काय खायचं, पण असंही कोणी उत्तर देत नाही Goa त जाऊन व्हेज कुठे चांगलं चांगलं मिळतं. तर त्याचा ट्रेल मी करतोय आणि त्यातली एक अजून एक थाळी मी आता तुमच्यासमोर सादर करतोय, ती म्हणजे भोस कॅफे भोसले. सो शंभर प्लस वर्ष जुने इस्टॅब्लिशमेंट आहे Goa मधली आणि त्यांच्या टेस्ट त्यांनी रिफाईन करत ॲब्सोल्युटली छान गेलं, तसं मला फीडबॅक आलेला आहे. चला मी ऑर्डर करतो आणि बघूया इकडे यांच्या चवी आज कशा लागत आहेत. थाळीची ऑर्डर दिलेली आहे. पार्किंग कारचं आजूबाजूला भरपूर आहे, पे अँड पार्क आहे. शंभर रुपये घेतले माझ्याकडनं आणि दिवसात Panaji मध्ये कुठेही पार्क करा असं त्यांनी सांगितलेलं आहे. So that is one more point to remember. एक गोष्टही लक्षात ठेवण्यासारखी इथे आहे. वास म्हणजे सुगंध खूप छान येतोय. एअर कंडिशन्ड आहे. बाहेर तापमान आहे, म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरचा सीझन चालू आहे, तापमान बाहेर भरपूर आहे पण आतमध्ये मस्त गारवा आहे या ठिकाणी. So that is a bonus point की हे ए सी रेस्टॉरंट आहे. सगळ्यात पहिल्यांदा जी थाळी आलेली आहे यात पदार्थ किती आहेत ते मी चेक करतो. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा. सो बारामधले लोणचं आणि चटणी काढली <laughs> तर दहा पदार्थ आहेत. सुगंध आलेला आहे ऑलरेडी. गोडसुद्धा दिसतंय मला. इकडे सोलकढी टाईप काहीतरी दिसतंय. इथे दही आहे, कोबीची भाजी आहे, ही कसली तरी उसळ आहे. खाताना सांगतो बहुतेक पांढऱ्या वाटाण्याची उसळ वगैरे वाटते. आणि इथे आमटी दिसते किंवा दाल फ्राय वगैरे टाईप दिसते. चार पुऱ्या आहेत आणि ही वन टाईम लिमिटेड थाळी आहे, म्हणजे ह्याच्यानंतर आपण जर काही मागवलं तर ते एक्स्ट्रा चार्जेस पडणार आहेत, पण ते शेअर करणं अलाउ करतात. लिमिटेड असल्यामुळे शेअर करणं अलाउ करणं it's very okay, normal. चला मी खायला सुरुवात करतो आणि सांगतो या चवी कशा आहेत. त्याच्या आधी चला एक एक चवी बघायला सुरुवात करूया. आधी ही कसली उसळ आहे ते डिकोड करूया. आणि ही आहे कोकणातल्यासारखी लाल चण्याची उसळ. मसाले बघूयात. हम्म.
अतिशय झकास माइल्ड बेसिक मसाले आहेत. अं, आपल्याकडे मिक्स भाजी करतात, कुर्म्याला जे मसाले वापरतात तसे हे मसाले वापरलेले आहेत. पुढे हे कोबीची भाजी, नॉर्मल आहे, विशेष असं काही नाही त्यामध्ये. पुढे हे आमटी दाल फ्राय जे काय आहे, हम्म, याला जो फोडणी दिलेली आहे लसणाची, अमेझिंग छान दिलेली आहे. सो एक भाजी, एक उसळ, एक आमटी आणि दही, श्रीखंड, सोलकढीसारखं काहीतरी आहे, बघतो काय ते, गार आहे. हम्म, फ्रेश फ्रेश सोलकढी. फक्त जे मसाले टाकलेले आहेत, म्हणजे लसूण जो टाकलेला आहे, तिखट जे टाकले आहे, थोडं डार्कर साईडला छान लागते, वेगळी लागते आणि गार असल्यामुळे आणखीनच छान लागते वातावरणामध्ये. कोशिंबीर आहे, चटणी आहे. सो चटणी म्हणजे चाटण, फ्रेश कोकोनट, जवळ नारळाचं प्रोडक्शन भरपूर असल्यामुळे, उत्पादन भरपूर असल्यामुळे फ्रेशनेस जो आहे पाहिजे तो आहेच आहे. आणि इकडे टोमॅटोची कोशिंबीर आहे, कांदा टोमॅटो कोशिंबीर, नॉर्मल जसे आपण पुण्यात घरी करतो त्या टाईपचीच आहे. पुरी बघतो, पुरीला क्रिस्प बनवलं त्यांनी छान, बहुतेक साखर टाकली असेल कॅरमलाइज करण्यासाठी म्हणून, दिसायला छान दिसते, अट्रॅक्टिव्ह दिसते. आणि श्रीखंड पुरी असा अलभ्य लाभ आज Goa मधल्या Panaji मध्ये कॅफे भोसलेमध्ये दिसतोय मला हा. हम्म, वा जगास. आता मी जेवण सुरू करतो आणि मध्ये मध्ये काही वाटलं तर नक्कीच सांगतो. कोबीची भाजी आहे, त्याच्यामध्ये ओला नारळाचा सुढळ हाताने वापर केलेला आहे आणि चव जी दिलेली आहे ती कोबीची इटसेल्फ आणि नारळाची आणि बेसिक मसाले जे वापरले जातात तशी रोज खाता येईल आणि त्रास होणार नाही या टाईपची चव आहे. सो आपल्या यूट्यूब चॅनलकडे बघतो, आपल्याकडे आपला चॅनल हा मैत्रिणी जास्ती बघतात मित्रांपेक्षा. सो मित्रांनो, मला नाही माहिती तुम्ही का बघत नाही आपला चॅनल, पण बघायला पाहिजे. हा चवींची बहुतेक जास्त संबंध संपर्क हा मैत्रिणींचा येतो, त्यामुळे त्या जास्ती बघतात आपला चॅनल. पण आपल्या कुठल्याही वयोगटातल्या मित्रमैत्रिणींना यांनी कधी काही त्रास होणार नाही या टाईपची या चवी आहेत. मस्त सगळ्या चवी या कोकणातल्या चवींच्या संदर्भ साधणाऱ्या जरी असल्या तरीसुद्धा हे जी कोबीची भाजी आहे ही आपल्या पुण्यामध्ये फेमस समोसा मिळायचा एक, त्यात जे काही सारण घालायचे त्या टाईपचं हे टिपिकल सारण लागतंय. तो समोसा जो कधीच पूर्वी बंद झाला, तुम्हाला माहिती आहे का तो समोसा कोणता आहे? जर माहिती असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. यांना एक सजेशन असेल की आत्ता ऑफ सीझन आहे तर एवढी गर्दी या ठिकाणी आहे, सप्टेंबर महिना वगैरे चालू आहे, ऑन सीझन मी ऐकल्याप्रमाणे इथे बाहेर प्रचंड मोठी रांग लागते. तर एक हायली सजेस्टेड असं आहे की यांनी यांचा साईज जरा ह्याच्या आहे त्याच्या तिप्पट तरी केला पाहिजे, म्हणजे इझिली लोकांना बसायला जागा मिळेल. टेस्ट अमेझिंग असल्यामुळे आणि व्हेजिटेरियनसाठी Goa मध्ये ऑप्शन्स तसे कमी आहेत, त्यातला मी एक तुम्हाला दाखवतोय. यांनी साईज नक्की यांचा मोठा केला पाहिजे. Goa मध्ये मसाल्यांची खासियत असं सांगता येईल, इथले मसाले लोकल इन्ग्रेडियंट्स असल्यामुळे, लोकल सोर्सिंग असल्यामुळे ते कायमच फ्रेश लागतात. यांचे सगळे मसाले असे खूप काळ ठेवून दिले आणि वापरले तसं नाही आहे. आपण घरचे पॅकमधले वापरतो, त्याची बऱ्यापैकी चव गेलेली असते आपण वापरेस्तोवर. आणि एक नोट सांगायला मला खूप आवडेल, बंडू गोरेंचा गोडा मसाला आम्ही नेला होता घरी, सदा बहार उत्कृष्ट दर्जाचा बंडू गोरेंचा तो गोडा मसाला आहे. तुम्ही जर बंडू गोरेंकडे गेलात किंवा ऑनलाईन तुम्हाला ऑर्डर करता आला त्यांच्याकडनं, तर तो जरूर जरूर ऑर्डर करा. You will thank me for that. ती माझे लगेच आभार मानणार, इतका तो छान मसाला आहे. थाळीमध्ये वेळ झाली वरण भाताची. आता वरण नाही आहे, फोडणीचं वरण असं डेन्स असं म्हणता येईल. टोमॅटो पण आहे, म्हणजे आमटी पण म्हणता येईल याला. सो असं सर्वसमावेशक हा पदार्थ. हम्म, छान मस्त टेस्ट आहे. आता वेळ झाली दही भाताची. सो मी भात उचलून सरळ दह्यात घातला आहे आणि हम्म, मस्त दही खूप छान आहे आणि भात दही थंड वाटेल म्हणून खाणं गरजेचं आहे. खूप छान दही हे जे आहे ते वाटीत जमवलेलं नाही आहे, नंतर वरून टाकलेलं दिसतंय त्या टाईपचं आहे. ती पद्धत आपल्या पुण्यामध्ये आहे की खानावळी ज्या आहेत त्या रात्रीच दही त्या वाट्यांमध्ये ठेवतात लावून आणि दुसऱ्या दिवशी सर्व करतात. त्या टाईपचं नाही आहे, पण तरी छान आहे. दही भातामध्ये लोणचं मिक्स करून खायला जे काय मजा येते ना ते वेगळीच. सो यांचं जे आलेलं लोणचं आहे कैरीचं, ते मी त्याच्यात मिक्स केलं आहे आणि ते टेस्ट अमेझिंग. शेवटचा पदार्थ श्रीखंड, स्वीट ऑफ Goa. मला ते अमूलचं श्रीखंड वाटतं, एक्झॅक्ट तशी टेस्ट आहे ती. छान आहे, मस्त आहे, डेन्स आहे. ह्याच्यामध्ये जायफळ आणि वेलची अमूलचं असणार आहे, बल्कमध्ये आणलेलं. टेस्ट खूप छान आहे. तर मी MitraGuru या थाळीवरनं साइन ऑफ करतो. पुन्हा भेटूया आपण पुढे Goa मधल्या अशाच कुठल्या तरी छानशा थाळीमध्ये. शुभम भवतु.